सर्वांना जय ज्योती, जय सावित्री. आजचा विषय श्री क्षेत्र अरण येथे संत शिरोमणी सावता महाराज समाधी सोहळ्यानिमित्ताने मंत्री महोदय माननीय अतुलजी सावे साहेब यांच्या नेतृत्वाखाली भक्त निवास शुभारंभ. वारकरी संप्रदायातील ज्येष्ठ श्रेष्ठ असे संत शिरोमणी सावता महाराज यांच्या समाधी सोहळ्याचे औचित्य साधून या पावनभूमीमध्ये भव्य प्रकल्प साकार होत आहे. यामध्ये शंभर खोल्यांचे सुसज्ज भक्त निवास, सावता महाराजांचा जीवनपट दाखवणारा सावता सृष्टी, तसेच त्यांचे संपूर्ण अभंग, भजन, कीर्तन, सत्संग यासाठी प्रशस्त हॉल, वारकरी शिक्षण संस्था आणि समाजातील उपेक्षित अनाथ घटकांसाठी आश्रम निवास व्यवस्था असे अनेक प्रकल्पाची योजना यामध्ये आहे. हा कार्यक्रम दिनांक चार ऑगस्ट दुपारी बारा वाजून तीस मिनिटांनी अनेक मान्यवरांच्या उपस्थितीत यामध्ये अध्यक्ष माननीय देवेंद्रजी फडणवीस, उपमुख्यमंत्री महाराष्ट्र राज्य, प्रमुख पाहुणे माननीय छगनरावजी भुजबळ साहेब, अन्न व पुरवठा मंत्री महाराष्ट्र राज्य, प्रमुख उपस्थिती माननीय अतुलजी सावे साहेब, गृहनिर्माण व बहुजन कल्याण मंत्री यांच्या प्रमुख उपस्थितीत हा दिव्य सोहळा संपन्न होत आहे, अशी माहिती ट्रस्टच्या वतीने ह भ प प्रभू महाराज यांनी दिली. या कार्यक्रमास सर्व समाज बांधवांनी मोठ्या संख्येने उपस्थित राहावे. माळी समाजाचे परमदैवत संत शिरोमणी सावता महाराज समाधीस्थळी भव्य भक्ती निवासाचा उपक्रम म्हणजे समाजासाठी एक आनंदाची गोष्ट होय. या कार्यक्रमासाठी सावित्री शक्तीपीठ पुणे महाराष्ट्र संस्थापक अध्यक्ष माननीय दशरथ कुळधरण सरांनी या सर्वांचे अभिनंदन करून कार्यास शुभेच्छा दिल्या. आम्हा सर्व सावित्रीच्या लेकींच्या वतीने या कार्यास अभिनंदन करून शुभेच्छा देत आहोत. धन्यवाद. जय सावता, जय हिंद, जय महाराष्ट्र.